दाणेदार, चिकट न होणारा, कुठलाही शॉर्टकट न घेता केलेला गाजराचा हलवा असला भारी झालाय म्हणून सांगते. अहो खरंच एक जास्तीची स्टेप केली की हलव्यामधला नकोसा वाटणारा साखरेचा चिकटपणा लगेच निघून जातो. दिसायला तर बघा कसला भारी दिसतोय ना, रंग सुद्धा अप्रतिम आलाय. जिभेवर ठेवला की गाजराचा रवाळ स्पर्श, साखरेचा हलका गोडवा आणि खव्याचा स्वाद. जाऊ दे, फार स्तुती करायला नको. रेसिपी एकदम सोपी आहे. चला करूया पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त दाणेदार, अजिबात असा चिकट चिकट न होणारा गाजराचा हलवा, तो सुद्धा एकदम पारंपरिक पद्धतीने. याआधी आपण कुकरमध्ये हलवा कसा करायचा ते बघितलं होतं. आज आपण कुकरचा वापर न करता अगदी पारंपरिक जुन्या पद्धतीने गाजराचा हलवा करणार आहोत. कुकरमधला हलवा सुद्धा छान होतो, पण थोडासा चिकट होतो, कारण शेवटी पारंपरिक पद्धत ती पारंपरिक, तिची सर कशालाच येत नाही. रेसिपी खरं तर खूप सोपी आहे, फक्त आपल्याला तिला थोडासा वेळ द्यावा लागतो, पण खूप सोपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा हलवा तुम्ही एकदा करून ठेवला ना तर आठ दिवस आरामात टिकतो. रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा गाजर हलव्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी सव्वा किलो गाजर घेतलं. खरं तर एक किलोसुद्धा चाललं असतं, पण काय आहे ना, अशी जाड जाड गाजरं असतील तर आतमध्ये तो पिवळसर भाग असा खूप जास्त कडक भाग जास्त मोठा असतो, तो काढून टाकला की गाजराचं वजन बऱ्यापैकी कमी होतं. त्यामुळे मी सव्वा किलो गाजर घेतले. गाजर जर खूप जाड नसेल तर एक किलोसुद्धा होतं आणि तुम्ही डायरेक्ट किसू शकता. तर एक किलो गाजर घ्यायचं, लाल चुटूक थंडीच्या दिवसामध्ये जी गाजरं येतात ना ती गाजरं घ्यायची, त्याचं साल काढायचं आणि याला किसणीने किसून घ्यायचं. एक किलो गाजर, त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलंय, दूध गरम करून गार केलेलं दूध आहे. दोनशे ग्रॅम खवा घेतलाय, पाच टेबलस्पून किंवा वजनाने पन्नास ग्रॅम साजूक तूप घेतलंय, पाव किलो साखर किंवा तुम्ही आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करा, थोडेसे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि एक चमचा वेलची पावडर. आता कढई गरम करायला ठेवली आहे. मोठी कढई घ्यायची कारण गाजर व्यवस्थित परतता यावं, ते असं छोट्या कढईत असेल तर अवघडलं जातं, हात अवघडतो, त्यामुळे कढई मोठी घ्यायची. त्यामध्ये मी घेतलेल्या तुपापैकी दोन चमचे तूप घेते. आता तूप गरम होत आलं की यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे तळून घ्यायचे. काजू बदाम यामध्ये घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातले तरी चालणार आहे. काजू बदाम थोडेसे तळून घेतले, याला तुपामधनं बाहेर काढूया.
आता उरलेलं तूप आहे त्यातलं सगळं तूप मी घालते. यामध्ये आपल्याला घालायचं आहे गाजर. गाजर घालायचं आणि सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवला आहे. याला दोन मिनटं परतणार आणि त्यानंतर गाजर असं थोडं थोडं मऊ होत आलं की गॅस कमी करून पुन्हा दोन मिनटं परतायचं. असं आपण याला साधारण एक तीन चार मिनिटांसाठी तुपामध्ये परतून घेऊ. गाजर असं तुपामध्ये परतलं की नाही तर त्याच्यामध्ये ते तूप उतरतं, ते छान मऊसूत होतं, त्यामुळं गाजराला चवही चांगली येते आणि ते असं हळूहळू मॅश होत जातं आणि दाणेदार टेक्स्चर येतं. गाजर आपण एक चार पाच मिनिटं मंद आचेवर चांगलं परतून घेतलंय आणि हे बघा गाजराचा आता रंग बदललाय, ते थोडंसं कमी झालंय, याचा अर्थ ते शिजायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध इथं मी साईसहित वापरतेय जेणेकरून त्याला अजून छान चव येईल. आता दूध घालून मी गॅस मोठाच ठेवलाय, याला चांगलं मिक्स करायचं. आता हे गाजर आपल्याला दुधामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस मी कमीच करतेय आणि याला मध्यम आचेवर गाजर शिजेपर्यंत असंच परतत राहायचं आहे. साधारण एक पाच ते सहा मिनिट लागतील. तर पाच सात मिनिटं आपण दुधामध्ये गाजर चांगलं शिजवलं आहे. आता तुम्ही बघाल ना तर दूध बरंच कमी झालेलं आहे, म्हणजे दुधामध्ये शिजल्यामुळं गाजराने दूध शोषून घेतलं आणि दूध आटलेलं आहे. गाजर आता बऱ्यापैकी शिजलं आहे. आता आपल्याला मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरने याला एखादं मिनिटभरासाठी असं मॅश करायचं. खूप दूध असताना मॅश करता येत नाही आणि हे व्यवस्थित शिजलं की याला थोडं थोडं करून मॅश करायचं. गाजराचा हलवा आपल्याला वाटतो की करायला खूप वेळ जाईल जर आपण बिना कुकरचा केला तर, पण आत्तापर्यंत एकूण पंधरा मिनिट झालेली आहेत आपण हलवा करायला घेतल्यापासून, त्यामुळं हार्डली एक चाळीस मिनिट लागतात, पण हलवा जबरदस्त तयार होतो. गाजर आपण शक्य होईल तेवढं मॅश केलं आहे. आता यामध्ये या स्टेजला घालायचा आहे खवा. लगेच साखर घालायची नाही, जर आपण गाजरामध्ये या स्टेजला साखर घातली तर हलवा चिकट होतो, साखर खूप जास्त शिजते ना, त्यामुळं खवा याच्यामध्ये घातला. आता याला पुन्हा एक पाच ते सात मिनिटांसाठी परतत राहायचे. खव्याच्या काही गुठळ्या असतील तर त्या मोडायच्या, याला मिक्स करायचं. असा झाऱ्या घ्यायचा, झाऱ्याने काय होतं व्यवस्थित मिक्स होतं, गुठळ्या मोडल्या जातात आणि थोडं थोडं असं गाजर मॅश पण होत राहतं. अगदी आता झाऱ्या तुमच्याकडे नाही आहे, सॉरी मॅशर नाही तर झाऱ्या वापरा, पण मॅशर असेल तर अजून पटापट हे चांगलं दाणेदार टेक्स्चर येतं. आता आपण अजून एक पाच ते सात मिनिटं खव्यासोबत गाजर आणि दुधाला शिजवून घेऊया. तर खवा घातल्यावर याला मी पाच ते सात मिनिटं मध्यम आचेवर असं मॅश करत करत शिजवलं. अगदी कंटिन्यू मॅश करण्याची गरज नाही, एक एक मिनिट झाला की मॅश करायचं. आता बघा गाजराने किती मस्त टेक्स्चर घेतलं आहे, कारण आपण मॅश करत आलो आहे. खवा याच्यामध्ये छान मुरलेला आहे. याच्यातलं दूधसुद्धा बघा बऱ्यापैकी आटलेलं आहे, म्हणजे आता हे थोड्या वेळाने कोरडंच होईल. तर हे छान एकजीव झालं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. अगदी हलके हलकंसं दूध शिल्लक असतं ना तेव्हा साखर घालायची.
साखर याच्यामध्ये चांगली मिक्स करूयात. आत्ता तुम्हाला हलव्याचा रंग थोडासा पांढरट दिसतोय, पण जेव्हा खवा याच्यात छान एकजीव होईल आणि साखर व्यवस्थित मिसळली जाईल ना तेव्हा रंग अजून खुलून येतो. साखरेमुळं बघा तुम्ही तिखट पदार्थ जरी केला ना तर्री वगैरे खूप छान येते, रंग खुलून येतो. आता साखर घालायची आणि पुन्हा याला अजून थोडासा दाटसरपणा येईपर्यंत परतत राहायचं. इथंही तुम्ही हवं तर मॅशरने किंवा झाऱ्याने मॅश करू शकता. आता बघा साखर विरघळली आहे, पाणी झालेलं आहे, थोडासा दाटसरपणा येईपर्यंत अजून परतून घेऊ. साखर घातल्यानंतर जवळपास मी याला दहा ते बारा मिनिटं परतून घेतलंय आणि आता बघा किती मस्त रंग आलाय, टेक्स्चरसुद्धा कसलं भारी आलंय, छान असं दाणेदार झालेलं आहे गाजर आणि ते व्यवस्थित शिजलेलं आहे, सगळा गोडवा त्याच्यामध्ये उतरलाय. आता या स्टेजला यामध्ये घालायची वेलची पावडर, तळून घेतलेले काजू आणि बदाम, याला मिक्स करायचं आहे आणि अजून एक दोन मिनिटांसाठी याला मंद आचेवर असंच परतून घ्यायचं. पण याला अजून मस्त टेक्स्चर यावं, चव छान यावी म्हणून एक एक्स्ट्रा स्टेप आपण करतोय. तर आपण पहिल्यांदा एक पाच चमचे तूप वापरलं आणि इकडे मी अजून तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलंय. आता हलवा मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलाय, गॅस कमी ठेवूयात आणि हे तूप चांगलं कडकडीत तापवून घेऊ. हलव्यामध्ये ना आपल्याला मस्त असा चरचरीत तुपाचा तडका द्यायचा आहे, त्यामुळे टेक्स्चर अजून छान दाणेदार होईल. तर इकडे मी तूप चांगलं कडकडीत तापवून घेतलंय. आपला गाजर हलवा मंद आचेवरच ठेवलाय, त्याला एकदा हलवून घेऊ आणि हा गरम गरम तुपाचा तडका यावर घालू. ही जी प्रोसेस आहे ना अशी चर्र आवाज येतो, त्यामुळं हलव्याला मस्त टेक्स्चर येतं. आता या तुपामध्ये अजून एक दोन मिनिट परतलं की आपला हलवा तयार होईल. तर तुपाच्या तडक्यामध्ये याला मोठ्या आचेवरच दोन मिनिटं परतलं आणि बघा आता अजिबात चिकटपणा राहिलं नाही, त्या तडक्यामुळं मस्त दाणेदार टेक्स्चर आलंय. गॅस बंद करूयात. आता हलवा तुम्हाला कसा खायला आवडतो, असा काही जणांना एकदम गरम गरम हलवा खायला आवडतो, तर काही जणांना असा फ्रीजमध्ये ठेवून गार झाल्यावर हलवा आवडतो. मला तर गरम गरम नाही आवडत, मला गार झाल्यानंतरच हलवा आवडतो. मग तुम्ही साध्या टेम्परेचरला असला तरी चालेल, अगदी फ्रीजमधला नको. तर मी काय करते नेहमी, तर हलवा तयार झाला की एका ताटामध्ये पसरून ठेवते, त्याला पूर्ण गार होऊन देते, त्याच्यावर ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे तुम्हाला जे आवडतात ते, त्याला पूर्ण गार होऊन द्यायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा पद्धतीने हलवा मी सेट करते. तशा पद्धतीने हलवा सेट केला ना की खूप भारी लागतो. तुम्हाला गरम आवडत असेल तर असा खा, काही जणांना कुठल्याही पद्धतीने हलवा आवडतो. तर हा हलवा आपण आता एकदा करून ठेवलाय, मस्त असा छान परतलाय, अजिबात गाजरामध्ये पाणी वगैरे दूध शिल्लक राहिलेलं नाहीये. एकदा केला की आठ दिवस आरामात टिकतो. तर आठ दिवस म्हणजे कसं, तर हलवा गार होऊन द्यायचा पूर्ण, दोन तीन दिवस फ्रीजच्या बाहेर टिकतो. त्यानंतर जर अजून ठेवायचा आहे तर फ्रीजमध्ये हवाबंद काचेच्या डब्यामध्ये भरून ठेवा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त दाणेदार पारंपरिक पद्धतीने केलेला तुपाच्या तडक्यातला गाजराचा हलवा बघितला, जेणेकरून त्याला टेक्स्चर अजिबात चिकट येत नाही, दाणेदार येतं. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की करा. एकूण आपल्याला किती वेळ लागला तर पंचेचाळीस मिनिट. म्हणजे बघा, तुपामध्ये आपण गाजर भाजायला पाच सहा मिनिटं, त्यानंतर खव्यासोबत भाजायला पाच सहा मिनिटं, साखरेबरोबर दुधासोबत अशी एकूण चाळीस मिनिट लागतात. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.